कोंडाजी बाबा कोंडाजी बाबा फर्जंद स्वराज्याचा एक असा ढाण्या वाघ ज्याने जंजिरामध्ये घुसून अख्खा जंजिरा फोडत आणला होता.
हिस्ट्री का एक ऐसा किरदार जिसने वॉर में ज़िंदगी फिर अहमदनगर जाते
छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या वेळेला मोहीम आखली होती जंजिरा फोडायचा, त्यावेळेला एक वाघ उभा राहतो आणि बोलतो, मी जंजिरा फोडणार.
कैप्चर किया. फोर्ट को से और मजबूत बनाया.
त्यांचं नाव म्हणजे कोंडाजी बाबा फर्जंद.
ये किला उस समय था एडवांस बाईस एकड़ में चारों तरफ से पानी से घिरा, चालीस फीट नेटवर्क, ऐसा जो ऑलमोस्ट इमूवेबल था दुश्मन के लिए.
हा कोंडाजी बाबा फर्जंद हे ज्या वेळेला जंजिऱ्यामध्ये घुसतात, त्यावेळेला जंजिऱ्यामध्ये राहून जंजिऱ्याची पूर्ण माहिती काढून जंजिऱ्याला पूर्ण नाकाम करण्यासाठी यांनी एक योजना बनवलेली असते.
दो ऐसे जिन्हें मीठे पानी के अंदर स्विम करते पाँच सौ तोपों से ये किले को टारगेट पोर्चुगीज और ब्रिटिश ने भी ट्राई किया, but they failed.
पण ऐन मोक्यावर काही गनिमांनी ती योजना फोडून काढली. ज्या वेळेला ते आणि त्यांचे साथी योजनेला त्या रात्री पूर्णपणे ती योजना पूर्णच करणार होते, त्या टायमिंगला नेमके कोंडाजी बाबा सापडतात.
But then Chhatrapati Sambhaji Maharaj, जिन्होंने ऑलमोस्ट एक महीना the queen of the Janjira beach wall से रायगढ़ फोर्ट मारुति में River he was also defeated Siddhi Local
परिणामी काय होतं, कोंडाजी बाबांचं नरडं कापलं जातं. तोच जंजिरामध्ये तोच सिद्धी कोंडाजी बाबांचं शौर्य पाहून, छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य पाहून जंजिराच्या पाठीमागच्या गटारामध्ये लपून बसला होता. तर अशा या कोंडाजी बाबांना आणि माझ्या शंभूराजांना शतशत नमन.
आओ विराजो, आओ विराजो, शंभू राजा अधिराजो.